आदिवासी समाजावरील अन्याय अत्याचार, त्याचबरोबर आदिवासी समाजाच्या अनेक प्रश्न सोडवण्यासाठी शासन स्तरावर अनेक उपाययोजना केल्या जातात, परंतु basmat तालुक्यामध्ये आदिवासीवर होणारा अन्याय हा थांबत नाही. आपल्यासोबत हे नागरिक आहेत, त्यांच्यासोबत जाणून घेणार आहोत नेमकं त्यांच्यावर काय अन्याय झालेला आहे. मामा, मला सांगा, नाव काय तुमचं, कोणतं गाव आहे?
माझं नाव भीमराव कोंडबाराव चिरमाडे. मी आदिवासी समाजाचा हो. मोहम्मदपूरवाडी गाव आहे. मोहम्मदपूरवाडी गावामध्ये मी गायरान जमीन खूप दिवसापासून 50 वर्षापासून धरलेली आहे. आता तिथं कसं व्हायला लागलं की ह्या तहसीलदार मॅडम आल्या होत्या. आल्याच्या नंतर बस त्यांना सांगितलं की हे रस्ता तुम्ही करा आणि हे आडवं आलं त्याच्यानंतर मग आपण बघून घेऊ म्हणून अशा म्हणल्या. गावाले मला न ऐकताना त्या <clears throat> गायरानातून ते रस्ता करायला, त्या गटामध्ये ते रस्ता नाही, ते शेजारच्या गटातून ते रस्ता असताना ते आमच्या गायरानातून रस्ता कमीत कमी ते गट सोडून सन्या 50 फूट खाली त्यानं ते रस्ता उतरवलेला आहे. मी आडवं गेलो, ते म्हणले आम्ही तहसीलदाराला इथं आणलं होतं, तुमचं काही अडवायचं काम नाही, रस्ता आमचा सोयीस्कर होऊ द्या म्हणून असं गावाला यायचं म्हणणं आहे. गावाले म्हणले तू आडवा काय येऊ नको, आडवा जर ते तर मी धावपळ करत समजा इकडे तहसीलदार मॅडमला निवेदन द्यायसाठी आलो. तर
एकंदरीत तुमची जमीन जी अतिक्रमित जमीन एकूण किती आहे? या रस्त्यामध्ये जमीन किती चालली?
या रस्त्यामध्ये कमीत कमी ती आता म्हणजे 50 फूट म्हणल्यावर 3-4 एकर जमीन समजा त्या शेतकऱ्याकडे सुटायला लागली. हा, आणि त्याच्या खालून रस्ता करायला लागले तर ते.
याची कोण रस्ता करत आहे?
रस्ता गावाले करायला लागले तर हे काही शासन करणं काही नाही, काही नाही, काही नाही. हा, ते स्वतः होऊन सन्या चंदा करून ते रस्ता करायला लागले तर गावाले. हा, तर मग म्हणणं की बाबा जे कागदावर हाय, नकाशाला हाय ते तुम्ही करा, मी रस्त्याला आडवं येणार नाही. तर ते आमच्या गायरानामध्ये घालायला लागले तर. हा, आणि त्या लोकांना सुद्धा 2-2 एकर समजा गायरान काढलेलं आहे. आता त्याच्यात ऊस आहेत, हळदी आहेत, पुन्हा केळी आहेत आणि त्याच्यात विहिरी पाडल्या त्यानं, त्याच्यात बोरं पाडलेली आहेत त्यानं. आता त्या लोकांना ती तकलीफ वाटायली की रस्ता गंजा नकाशातून आहे, पण ही आमच्या पिकातून आता कसा जाऊ द्यावा म्हणून त्या लोकांना त्याच्या त्या पीक सांभाळण्यासाठी त्याला तकलीफ ती व्हायला लागली, म्हणून सगळे मोर अन्याय अत्याचार करायला लागले ते.
एकंदरीत रस्ता शेतातून गेल्यामुळे नेमकं तुम्ही भूमिहीन होणार की आणखी काही जमीन शिल्लक उरणार आहे तुम्हाला?
नाही ना, शिल्लक उरणार आहे, पण ते रस्ता आहे ना नकाशावर, हे नकाशा माझ्या जवळ आहे, समजा जवळ आहे. आणि पुन्हा तहसीलदार मॅडमला मी प्रत्यक्ष दाखवला. पहिल्यांदा त्या म्हणल्या की बा जसं आहे तसा करू. आणि नंतर मग त्या गावाल्याला सांगितलं, अरे करा ना, ते म्हणले काय करणार आहे आदिवासी, असं समजा त्या म्हणल्या. म्हणल्याच्या नंतर बस आता तहसीलदारात तसं म्हणल्यावर बस गावाले मला कसे ऐकतील हो? तर त्यामुळं समजा मग आता जास्तच अन्याय अत्याचार व्हायला लागला. याच्या आधी तरी थोडा कमी होता, मात्र तहसीलदार म्हणल्यावर अजून अन्याय अत्याचार माझ्यावर वाढला.
शेवटची मागणी काय असेल आता?
आता शेवटची मागणी काय आहे की बाबा जे जसं आहे कागदावर तसा करा. त्याचं हटवा म्हणल्यावर ते म्हणले राहू द्या ना, त्या शेतकरी जवळचे लागत शेतकरी जे राहत असतात ते जरा जरा रान काढतच असतात आणि त्याचं कसं हटवावं म्हणलं. आणि पुन्हा मग मला म्हणल्या वाटलं तर बस यालाच हाकालून द्या म्हणलं. मग आता यालाच हाकालून, मी एकटा माणूस ते तशी आणि मलाच हाकालून द्या म्हणल्याच्या नंतर मला गावाले कसे ऐकतील? त्यानं कमीत कमी 7, 8, 10 माणसानं समजा या गायरानावर अतिक्रमण केलं. त्या लोकांकडे 2-2, 4-4 एकर असं रान आहे, पण ते तहसीलदार मॅडम एका आल्या आणि एका घरामध्ये बसल्या 2 घंटे, तिथं जेवण खावणं केलं आणि तेथून आल्या आणि त्याच्यासारखंच बोलल्या. मग आता त्या ह्याच्या त्याला माहीत काय झालं आणि काय नाही ते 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 काय मला माहीत नाही. पण तहसीलदार मॅडम ज्या टायमाला आल्या त्या टायमाला मी सुद्धा तिथं गेलो होतो. मात्र ते कसं झालं की तहसीलदार मॅडम 2 घंटे एका घरातून निघल्याच नाहीत. हां, तर मग तिथं आले आणि मग मलाच म्हणले, अरे हो दे ना काहून, तूही काय नुकसान व्हायली का, तूही काय नुकसान होईना काय नाही म्हणल्या. आणि त्या ती शेजारी करतच असतात आणि काढतच असतात ते. मग मी म्हणलं असं कसं मॅडम बोलायला लागल्या तुम्ही, मी आदिवासी समाजाचा माणूस असून सन्या, हे लिंगायत समाजाचे माणसं असून सन्या, यायनं 2-2 एकर रान काढलं, बरं काढलं काढू द्या, पण ते ते रस्ता जे आहे तर ते तुम्ही जे कागदावर आहे ते तुम्ही करा बाबा, मी काय नाही म्हणा, पण ते नाही म्हणले, तसं नाही म्हणले.
तहसीलदारच्या भूमिकेबद्दल काय वाटतं तुम्हाला?
आता तहसीलदार तसं म्हणल्यावर बस मला गावाले चावून खातील की हो. हा, म्हणून सगळ्या पुन्हा अजून मला धावपळ करत तहसीलदाराकडेच यावं लागलं. तहसीलदारालाच बोलावं, समजा निवेदन द्यावं म्हणून सगळ्या म्हणलं तर तहसीलदार मॅडम नाही तर.
अच्छा.
हां.
ठीक आहे.